नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा मार्च महिना सुरू होत आहे. पण मार्च महिना सुरू झाल्याबरोबर अनेक राशींना याचे मोठे फटके बसणार आहेत. यामधील चार सर्वात महत्त्वपूर्ण राशींच्या राशीभविष्य आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या राशींवर भगवान शनीची वक्रदृष्टी होणार आहे आणि या चार राशींमागे साडेसाती सुद्धा लागू शकते. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता अशी कमेंट नक्की करा, जेणेकरून माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमचे भविष्य सुधारण्यास मदत होईल. चला तर मग सुरुवात करूया. पहिली राशी आहे मेष राशी. ज्योतिषांनी दिलेल्या माहितीनुसार या राशीच्या व्यक्तींनी एकोणतीस मार्चनंतर अत्यंत सतर्क राहावं. त्यांची साडेसाती सुरू होणार आहे, त्यामुळे शारीरिक कष्टाचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. आयुष्यात चढउतार येतील. साडेसाती एकूण साडेसात वर्षे चालेल. अशात करिअरमध्येही चढउतार पाहायला मिळतील. तसंच शनी ढिया देखील सुरू होणार आहे, त्यामुळे येणारे अडीच वर्षे अगदी ताखी फुंकून प्यावं एवढी काळजी घ्यावी लागणार आहे. अशात वाणीवर नियंत्रण ठेवावं. आपल्याकडून कोणाला काही त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी, नाहीतर शनीमुळे एवढा त्रास सोसावा लागू शकतो की वर्षानुवर्षे त्याचा विसर पडणार नाही. दुसरी राशी आहे सिंह राशी. या राशीचा स्वामी ग्रह सूर्य आहे. सूर्यदेवांना शनिदेवांचे पिता मानलं जातं, परंतु या दोन्ही ग्रहांचं एकमेकांशी अजिबात पटत नाही. त्यामुळे सिंह राशीच्या व्यक्तींनी यंदा जरा जपून राहावं. कोणालाही त्रास देऊ नये, कोणाचाही अपमान करू नये. सर्वांना आदरसन्मानानं वागवावं. कोणाला फसवण्याची चूक तर अजिबात करू नये. अचानकपणे राग येऊन आपल्या नात्यात कटुता सुद्धा येऊ शकते. आपण जर रिअल इस्टेटशी संबंधित एखादे मोठे कार्य करण्याचा प्रयत्न करत असाल तर एखाद्या तज्ज्ञ व्यक्तीचा सल्ला जरूर घ्या. तर मित्रांनो, मला पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता अशी कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होत राहील. तिसरी राशी आहे धनु राशी. या राशीची शनी ढिया सुरू आहे, त्यामुळे या राशीच्या व्यक्तींनी सरळमार्गीच चालावं, नियमांचं पालन करावं, कोणालाच दुखवू नये, पशुपक्ष्यांची सेवा करावी. शनिदेव प्रसन्न झाले तरच चांगलं फळ मिळू शकेल. धनसंपत्तीबाबत सतर्क राहावं.
अजिबात दिखावा करू नये. आहारावर विशेष लक्ष द्यावं. ज्यांना नोकरी बदलण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा आठवडा प्रतिकूल असल्याने त्यांनी सध्या शांत राहावे. विद्यार्थ्यांचे अभ्यासात विशेष असे लक्ष लागणार नाही. ते एखाद्या वादात अडकण्याची संभावना आहे. जर त्यांना एखाद्या नवीन विषयाचा अभ्यास करावयाचा असेल तर ते द्विधेत राहतील. हे दिवस एखादी प्रॉपर्टी खरेदी करण्यास अनुकूल आहे. चौथी राशी आहे तूळ राशी. ही शनीची अतिप्रिय रास आहे, त्यामुळे या राशीच्या व्यक्तींवर शनीची कायम विशेष नजर असते. म्हणूनच आपल्याकडून कोणतीही चूक होणार नाही याची कटाक्षानं काळजी घ्यावी. कोणाविषयीही वाईट बोलू नये, मनात वाईट विचार आणू नये. आपली आर्थिक स्थिती उत्तम राहिली तरी खर्च सुद्धा वाढणार आहे. या दिवसांमध्ये आपणास जर एखाद्या प्रॉपर्टीसाठी कर्ज घ्यावयाचे असेल तर आपण त्यात यशस्वी व्हाल. तर मित्रांनो, मार्च महिन्यातील चार महत्त्वपूर्ण राशींच्या राशीभविष्य. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. धन्यवाद.